आहे ना, तर हे बघा, हे चिमण्यांसाठी घर बनवलं हिनी. पळापळ असते कचरा फेकायला. <laughs> हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. <laughs> ॲक्च्युली आता सकाळचे वाजले आहे सात आणि याला खूपच उलट्या वगैरे झाल्या आणि ताप पण खूप आला याला. तर ह्याने काही मलाही झोपून दिलं नाही आणि त्याच्या मम्मीला पण झोपून दिलं नाही. सकाळपासून उठून बसलाय आणि उभं राहिलं का तर म्हणतो मला मम मला चक्कर येते म्हणून. तर बघू आता त्याच्या मम्मीला सांगते आता दवा हॉस्पिटल हॉस्पिटल जावं लागेल ना. हां, जायचं हॉस्पिटलला. त्याला बरं नाही वाटत ते एकदम आत. काल सोमवार होता, ठीक आहे. आणि हा त्याच्या भावाला काल गेलता भेटायला. काल मी नाही गेले भेटायला, कारण की मला ना तब्येतच बरी नाही आणि माझा सारखा असा बी पी उन्हामुळं त्रास होतो आहे मला. तर हा गेला होता भेटायला, याला भेटून दिलं नाही कारण की हा गेला पाचच्या नंतर. पाच वाजल्याच्या नंतर तहसीलदार नसतात. त्याला मी बोलले होते की एवढं लेट चाललं आहे तू, ठीक आहे. तर मग याला पण भेटता नाही आलं काल आणि मी पण नाही गेले. आता आज तर आहे नाही भेटायचा दिवस, आता उद्या किंवा परवा असेल बहुतेक. तर असा हा आमचा पोरगा. याला मी म्हणत होते की दोन वाजल्यानंतर भेटायचं असतं, दोन ते पाच. हा पाच वाजता गेला. कोण याला सही देणार आहे पाच वाजता जाऊन? हा सही भेटत नाही अशी एवढं उशिरा गेल्यावर.
अर्धा तास अर्धा अर्धा तास बाकी होते तेव्हा ते म्हटले आम्हाला.
अर्धा तास बाकी नसतो, पाच वाजता बंद होतं बाळा.
ते म्हटले मी पुल पण मी पोलिसांना विचारलं तिथं.
हां का?
तेच म्हटले अर्धा तास आहे म्हणजे पटकन साईन घेऊन ये म्हटले.
हो,
पण तिकडे ते जेलर जागेवर नव्हते कोणच.
तसं नाही रे, त्यांना पण त्यांची पण नोकरी, त्यांची टायमिंग असतो. ते सकाळपासून बसलेलेच असतात ना. पाच वाजता कोणी पण माणूस विचार करतो की आता पाच वाजले, आता थोडंसं इकडं तिकडं होतं माणूस. पाच वाजता साई भेटत नाही, पाचला जाणंच चुकीचं आहे. लवकर लवकर तीन वाजता किंवा दोनला गेलं ना ते भेटते आपल्याला सही, काही होत नाही प्रॉब्लेम. मी गेले ना भेटते सही, पण हा लेट गेला त्यात आपली चुकी आहे ना, आपण काही बोलू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, आज तारीख आहे कोर्टाची. जे अकरा मुलं होते ना त्यातल्या एका मुलाचा अर्ज चार पाच दिवसापूर्वीच टाकलेला आहे जामीनसाठी, ठीक आहे. तर बघूया त्याचा अर्ज आज काय होतं, त्याला जामीन भेटतो का नाही भेटतो ते संध्याकाळ पाच पाच वाजेपर्यंत आपल्याला माहिती पडलंच. तर मग आज बघूया काय होतं, त्याचा जामीन झाला तर बरं होईल, मला असं वाटतंय. व्हायला पाहिजे जामीन त्या मुलाचा. बघू आता काय होतं काय नाही, तर सांगाल मी तुमच्यासोबत शेअर करेल सगळं, ठीक आहे. चला मग.
मला काय माहिती.
<laughs> अरे पण कसं काय तुला कळलं नाही बरं? हे बघा, हिने काय केलं, दूध तापत होतं तर तिला वाटलं हे दूध पिशवी आणली म्हणून तिने दही काढलं ना या दुधामध्ये ओतलं. <laughs> बघा, तिला वाटलं हे पण दूध आणलंय सामानामध्ये, ठीक आहे. आणि दूध तापत होतं आणि ह्याच्यामध्ये तिला वाटलं एक संघ तापून ठेवावं म्हणून तिने दुधामध्ये दही ओतून दिलं. अरे काय <laughs> हे बघ आता कशी असती बघा. हा कस काय वतलं असं, कस काय केलं? <laughs> अगं आई हे दही लगेच कळतं ना असं तुला, थोडंसं तरी वाचायला शिक ना. हे इथं वाचायचं नाही, इथं दही लिहिलेलं आहे बघ. आ <laughs>
तिला म्हणा पी म्हणा आता. लस्सी करून पी म्हणा.
आता लय भडकलेली भडकली. स्वतःच कुठं ना करून ठेवला आणि आम्हाला शिवाय देते आम्हाला. तिला वाचता येत नाही ना म्हणून तिचा गोंधळ झालेला आहे आज. बनणार आहे खिचडी. आज मला उपवास आहे तर सगळ्यांसाठी आज साबुदाणा भिजवला आहे. तर आज आज बनणार आहे खिचडी. लाडो अजूनही झोपली आहे, हे बघा. लाडो लाडो उठ बाळा, अगं उठ ना, उठ ना, उठ ना ग, उठ ना ग. <laughs> उठा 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 उठा, चला उठा. अजून तोंड लपवती. अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई, <laughs> हसतीये, अय हसतीये <laughs> हसतीये. आली बाहेर. Good morning Lado, good morning. इकडे बघ ना, इकडे बघ ना. <laughs> परत गेली. वा, <laughs> गुड मॉर्निंग. <laughs> हे बघा इकडे तयारी चालू आहे खिचडीची आज. आणि इकडे ॲपल उकळत आहे लाडूसाठी. खूपच जास्त झाली ती, आता खाली पडेल सगळी.
मग तेच ना, मग म्हणून तर काढून ठेवलं मी.
हे बघा
हलवता पण नाही येते.
काढून ठेवली का अजून?
हा मग बसणारच नाही तर काय करू.
अरे मी रात्रीच म्हणलं होतं लय साबुदाणा येतो, जाऊ दे, नंतर करता येईल पोरांना, आवडते ना. लाडूचा डेली रुटीन बघा. लाडू
ती पडलं ते पडलं पडलं जाऊन दे.
आ! अरे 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 खा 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 खा, तिला खाता.
दे की प्रणय, अजून पाणी आण दे.
हा दे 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 दे,
दे.
हा दे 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 दे.
हसून घे पहिले, हसून घे.
तिला लय हसू येते, मजा वाटते तिला. ती तोंडात दे, परत दे, परत दे, तोंडात दे दे, हा दे दे, घे घे घे, आंबा घे, आंबा घे, चपाती घे.
जो
ऐ तिला पाणी प्यायचंय रे, पाणी दे रे, पाणी दे रे तिला, पाणी प्यायचंय.
पाणी दे रे.
थांब थांब, पहिले पाणी प्यायचे, थांब. काल कोणीच जेवलं नाही, एवढ्या चपात्या उरल्या ना काल.
नाही, ते बकेट धर. नाही, ते बकेट धर.
काल कोणीच जेवलं नाही रात्री.
एवढं नव्हते उरले, तीनच उरले होते का?
तिला लय मजा वाटते गायची.
तिथं जाऊन द्यावं लागलं.
किती हसती.
ते काय?
हंबा चले गई. हंबा आव ना हंबा. काय आलं बाळा, काय आलं?
कचरा आलो फिर. घंटा गाडी.
घंटा गाडी आली. अग बाई बाई, कुठे कुठे? ओ अजून लांब आहे, लांब आहे, अजून खूप लांब आहे. आली का मग तू टाका कचरा. डबा कुठे कचऱ्याचा डबा आण, चल चल डबा घेऊन ये कचऱ्याचा. चलो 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 चला. <laughs> तिची कचरा गाडी आली का तिची पळापळ असते कचरा फेकायला. <laughs> पळा पळा. कचरा गाडी आली का हिची पळपळ असते कचरा फेकायची. जा पळ जा. अरे वा वा, लाडू सगळं काम करते घरातलं, माहिती का? दोन वर्षाची आहे, उचलत नाही ना मग असं घेऊन जाते लाडू, उचलत नाही तिला. आई गो. <laughs> आ उचलत नाही ना मग ती अशी घेऊन जाते बरं का. जा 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 जा.
दुसरा डब्बा घेऊन जा.
हा किती कामं करते, दोन वर्षाची आहे, किती कामं करते.
लाडू, दुसरा डब्बा.
आता दुसरा डबा घ्यायला चालली आता.
दुसरा डब्बा आण लाडू, दुसरा डब्बा आण.
<laughs>
पळतीतले भारी असं वाटतं पडते काय.
हा ना,
ते साईडला ठेव, ते साईडला ठेव, साईडला ठेव ते.
थांब ना, काय काय करते बघ ना. अगो बाई, सगळं काढून ठेवलं बघ ना, किती हुशार आहे, बापरे. <laughs> अगं हे बघा
उचलता आलं का? अरे देवा, झाकण होतं ना त्याच्यावर.
किती लय हुशार आहे बाई. पडशील पडशील पडशील. हा चला, येईल आता कचऱ्यावाला, हा घेऊन जाईल. चल आता इथंच बसून राहीन, जवळ गाडी येते त्यावर इथं बसून राहीन फेकायसाठी कचरा. तिचं रोजचं आहे, तिचं रोजचं. गाडी आलेली आहे, ती येईपर्यंत इथं बसून राहील ती आता. हे बघा <laughs> लाडूच्या ऍक्टिव्हिटी एवढ्या मस्त आहे ना, खूप हसू येतं आम्हाला दिवसभर, आम्ही हसतो तिला बघून बघून. लय भारी भारी मज्जा येते तिची खूप. आता बघा कशी नाचती, थांबा. काय होतंय? <laughs> काय होतंय, काय होतंय लाडोला? हंबा
दाखव आंबा दाखव.
आहे ना. तर हे बघा, हे चिमण्यांसाठी घर बनवलं हिनी. कसं त्या चिमण्या कुठं जातील त्याच्यामध्ये?
इथून जातील हो,
<laughs>
इथून जातील, बसतात ते बरोबर खाली.
चिमण्यांसाठी बनवलंय बघा, बाहेर लावणार आहे घराच्या.
मी काय हो खाय ना लावायला.
हुक आहे लावायला. हा लाडूची आंघोळ झाली. लाडू हाय बोल, हाय.
अजून काय खायचं? बिस्किट. अजून काय खायचं?
Banana.
Banana. अजून अजून काय पाहिजे तुला? काय पाहिजे सांग. काय आठवण करून करून सांग काय पाहिजे तुला.
Ice cream, ice cream.
बघा लाडो रेडी झाली आहे आणि मी लाडूना खूप छोटीशी चंद्रकोर लावली. बघा हे बघा हे बघा एकदम छोटीशी चंद्रकोर लावली. हे बघा लाडू. आणि आता साधेच कपडे घातले आहे, खूप गरम होत आहे ना, त्याच्यामुळे साधे कपड्यांवरच तिला ठेवते दिवसभर, बन्यांवरच ठेवते तिला. लाडो हाय बोल, हाय बाय नाही, हाय हाय हाय. <laughs> हे बघा आईने बनवलं आहे. काय गं हे?
बटाटे.
हे असे कसे बटाटे?
असं असे असे.
हा एवढेच गाळ केले?
हो, भारी लागते.
हा का? हे बघा आईने बटाट्याची भाजी केली आणि केवढे गाळ केले बटाटे आईने आज. आणि ती म्हणते चांगले लागते असे गाळ केले का मग चांगले लागतात मला म्हणते. हे बघा बनवती आई काळ्या मसाल्याचं. एवढा उन्हाळा आहे आणि एवढं काळ्या मसाल्याची भाजी खाल्ली जळजळ होती, पण यांना काळ्या मसाल्याचीच आवडती, मी नाही खात. आणि आज माझा उपवास आहे, मी खिचडी खाल्ली आहे. माझ्या भाऊजाईने खिचडी बनवली होती, मी मस्त खिचडी खाल्ली. आता काय संध्याकाळपर्यंत काही खायचं नाही. <laughs> आई आपल्यासाठी बनवती काळ्या मसाल्याचं. <laughs> आणि आईला असं आवडतं. <laughs> काय करते बाळा? हा काय करतीये? हा काय आहे? काय खातीये? काय खातीये? हा अप्पू, आ आ अप्पू, अगं बाई, आ आ अप्पू. थांब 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 थांब, एक मिनिट बाळा, एक मिनिट एक मिनिट.
लाडू दिखाओ.
तर लाडो खेळता खेळता खूप जोरात पडली आहे आणि तिच्या पूर्ण इथे आहे ना तिला सूज आली आहे तिला खूप मोठी. तर मी बर्फाने वगैरे शेकलं तिला इथे. आणि एक लहान मुलांचं औषध येतं आर्निका म्हणून, ते पण मी तिला दोन थेंब दिले आहे. तर आता थोडं सूज कमी झालेली आहे. जर नाहीच कमी झाली तर तिला जाऊ हॉस्पिटलला घेऊन. तसं तिला बरं आहे, तर आपण खूपच जोरात पडली, धप दिशी अशी पळत पळत आली आणि तोंडावर पडली नेमकी इथे सर हे लागलं.
तोंडा दातावर वगैरे पडली अशी तर तिला दातात दातच पडला असते, इतकी जोरात पडली, खेळता खेळता पडली. तर तसं बरं आहे आता, बघूया काय होतं काय नाही. लाडो रडली खूप, आता लाडोला मी झोपी लावते. लाडो पडली ना, हां लाडो खूप जोरात पडली, आता लाडोला झोपी लावते. चल झोप झोप बाळा झोप, चल. लाडो आता झोपती आहे आणि हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर पण करा. ठीक आहे, बाय.